नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. ऑस्ट्रेलियाविरुद्ध एकदिवसीय मालिकेत पराभव झाल्यानंतर भारतीय संघ T20 मालिकेच्या तयारीला लागला आहे. वनडे मालिकेचा वचपा काढण्यासाठी टीम इंडिया सूर्यकुमार यादवच्या नेतृत्वात मैदानावर उतरणार आहे. तर पहिला सामना कधी आणि कुठल्या मैदानावर खेळवला जाणार, तेच आजच्या आपल्या व्हिडिओतून जाणून घेऊ. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर मित्रांनो, वनडे मालिकेत सपाटून मार खाल्ल्यानंतर भारतीय संघ T20 मालिकेत मैदान गाजवण्यासाठी तयार आहे. एक शर्मा सुट्टीवर गेल्यानंतर आता दुसरा शर्मा आपली ताकद कांगारूंना दाखवणार आहे. अभिषेक शर्मासह तिलक वर्मा, जसप्रीत बुमराह आणि सूर्यकुमार यादव यांच्या कामगिरीकडे चाहत्यांचे लक्ष असणार आहे. 29 ऑक्टोबरला मनुका ओव्हल, कॅनबेरा येथे पहिला T20 खेळला जाणार आहे. हा सामना भारतीय वेळेनुसार दुपारी 1 वाजून 45 मिनिटांनी सुरू होईल. चाहत्यांना सामना स्टार स्पोर्ट्सच्या सर्व चॅनल्सवर तसेच जिओ हॉटस्टार पाहता येणार आहे. यासह पूर्णपणे फ्रीमध्ये पाहायचा झाल्यास DD free डिशच्या स्पोर्ट्स वाहिनीवर पाहता येईल. एकदिवसीय मालिकेचा हिसाब बराबर करण्यासाठी भारतीय संघ पूर्ण ताकदीने खेळणार आहे. मित्रांनो, भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यातील पहिला T20 कोण जिंकेल? तुमचे मत कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा.